कोण पालतं पाडलंय? कोण पाडलंय?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa.
चालल्यात चपात्या. झाल्या का चपात्या? चालल्यात वे.
लवकर पटापटा उरक. मला काम राहतं, माझं कालवण करायचं.
सकाळचा स्वयंपाक चाललाय.
त्याला खायला चालायला एक तास लागतो, तास.
इथं मम्मीचं काय चाललंय? मम्मी भाजी निवडती का?
नाही ग, कोथमीर निवडती आहे.
कालवण करायचं ना. आणि माझं बाबू काय करतंय इकलं? म्हणजे छान का करते? का करते? का करते?
धर दादा, उरक.
का करते तू? तू का करते?
मग बघ बघ, पण उरक, मला कालवण करायचंय. मग करू का मी कालवण?
आलो आवर ना पटकन.
धर पटापटा.
बटाट्याची सुकी भाजी नी चपात्या ही.
हा हा.
हा.
मग काय तर
बाहेरचं ते पोरांना देऊ नको, आता घरीच असतो.
उन्हा तानाचं.
काय काय मी जाईन ना?
हा.
आम्ही जाईन मग.
बरोबर.
हाय ना बाला? तिला व्हिडिओ मध्ये असं दाखवलं ना लगेच तिला लय हसायला येतं. तू कशी करते? काय काय अगं माझं सोने हाय एवढस, माझा टकलू आहे.
सोन्या. सोन्या.
ती म्हणत असेल मला न्या.
बाबा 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 म्वा.
बारक्या, ए बारक्या.
बाय.
तर माझी चालली जायची तयारी करते आता.
माझं बाळको.
पॅकिंग करते.
शेवाळका.
तर रविवारी लग्न होतं आणि सोमवारी लगेच मला जायचं होतं, कारण मिस्टरांनी बोलीच तशी केली होती की तू जायचं पण लगेच ये माघारी, कारण माझी इकडं सोय नाही आहे. आणि आई अक्का पण जाणवते, आई पण जाणवते, माहीत नाही त्यांचं काय होतं आहे, तर पण मला जाणं भाग आहे कारण त्यांना सुट्टी नाही म्हणून. तर आता मी निघालेली आहे. बरं तरी मला लग्नाला तरी परमिशन दिली होती. तर 2-3 दिवस मी आले होते आणि त्यानंतर आता मी निघालेली आहे. सकाळ सकाळ म्हणजे लवकर लवकर उठले आणि त्यानंतर मग मी आता तयारी करते आहे.
कागदपत्र फक्त द्यायची जाऊ. तिथं कुठं तिथं तिथं तहसील कचेरीत द्यायची.
मम्मी पण तयारी करते माझी की डब्बा वगैरे द्यायचं. दादांनी सांगितलं की तिला डब्बा वगैरे घेऊन जा आणि रस्त्याने मुलांना काही देऊ नको, कारण नाही का की बाहेरचं खाल्ल्यानंतर मग वेदांतला येताना उलट्या वगैरे झाल्या होत्या आणि त्याच्यामुळे मग ते जास्तच हे होतं बाहेरचं खाल्ल्याने, तेलकट वगैरे.
ते कारी कारी म्हणजे आता पासवर्ड डायरेक्ट ऑनलाईनला जाणार बनवायचं.
तर मम्मी म्हटली की डब्बा घेऊन जातो. तर आता मम्मी डब्बा वगैरे रेडी करत आहे, भाजी वगैरे, आणि स्नेहा चपात्या वगैरे करत आहे. अजून नाश्ता बाकी होता माझा. तर म्हटलं की अगोदर आपली बॅग भरून घ्यावी आणि त्यानंतर मग नाश्ता करायचं की लगेच आवरून होईल माझं. तर आता मी बॅग भरते. भैया मला सोडवायला येणार होता. लग्न लग्न झालं, लग्न कसं गेलं ते पण नाही कळलं. एवढं 2-3 दिवस आले आणि त्यातच माझा सगळा सगळा वेळ यातच गेला आणि जास्त मी घरच्यांसोबत पण नाही बोलता आलं. माझ्या बहिणींना भेटायला जायचं होतं, तिला पण नाही भेटायला जाता आलं.
त्यांच्या मागे लागायला लागतं, असं काय कोण करून देणार आहे त्यांचं.
बघूया आता माघारी येणं होतंय का नाही ते पण नाही मला माहिती. पण मी म्हटलं होतं की बघू येईल मी माघारी, पण आता सध्या तरी मला जायला पाहिजे. त्यांना सुट्टी लागल्यानंतर मी येईन माघारी. तर असं 2-3 दिवस मुक्काम संपवून आता मी निघते.
हॅलो, आम्ही जाऊ का? आम्ही चाहियो आमच्या गावाया बाया मध्ये काय ग मुंबईया.
मुंबई. तुम्ही कधी येता?
मी पलतीन हा, आम्ही पलतीन हा.
20 तारखेला. ह्याच 20 तारखेला. किती दिवसांनी येणार आहे? मोठी माव येणार आज.
मोठी माव नाही ना, आपण जाऊ मोठी मावकड.
आणि तू कधी?
मी आल्यावर परत,
22 दिवसांनी. हा.
मी आल्यावर आपण जाऊ मोठी मावकड. कोण म्हणताय ग? कोण का बोलताय तिकडून?
बाय
ओ लगेच ओ असं झालं तसं झालं.
जाऊ का मग शेजारी?
हा नका रे नका रे, ते नाही आवडत.
असे जाऊ का?
चला आता माझी झालेली आहे बॅग भरून. खरं तर मला जाऊ वाटत नव्हतं, पण आता जावं लागणार आहे 2-3 दिवसच. खरं तर पहिलं अगोदर मी यायचे तर 15-15 20-20 दिवस राहायचे आणि आता हे 2 दिवसातच येऊन जायचं म्हटलं मला खूप खरंच कंटाळा आला आहे जायचं. असं वाटतं निवांत राहावं, पण आता काय करणार. पण बघूया आल्यानंतर, पुढच्या वेळेस आल्यानंतर निवांत राहीन मी. आल्यानंतर मम्मीबरोबर, वहिनीबरोबर, सगळ्यांबरोबर व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन, जसे तुम्हाला आवडतात तसे.
अरे शोधू शोधू कपडे भरायला लागतात, कारण आहे ना वेदांनी कुठं ठेवतोय काय करतोय काहीच नाही कळत. तुला जाताना कोणतं घालायचंय?
कोणचं हे अजून हे ना
आ ते बाजूला ठेव, तिथं ठेव, ठेव तिथं. ते कुठं पण टाकून देतो, कुठं पण, मग ते शोधायला लागतंय ना. जाताना एवढी एवढीशी बॅग म्हणजे होती भरलेली, पण व्यवस्थित भरली होती. आता एकदम टाचोटाच बॅग भरणार आहे, जागाच नाही आहे बॅगेत. कसं व्हायचं आता, जागाच नाही, जागाच. सगळे कपडे असे हे करायला लागतात. तू तेच घालणार आहेस ना?
बोलली मग त्यामुळं घातलं.
घाल. आपलं प्रवासात जाताना आपलं नॉर्मल कपडे घालायचे. चला आमची झालेली आहे तयारी जायची, बॅग भरायचे चाललेले आहेत, अजून चाललेलंच आहे पॅकिंग वगैरे. तर चला आवरते.